आता घाटावर जाणार आणि तुम्हाला एक बोलतो, बकासूर आणि वजीरची गाडी हंड्रेड पर्सेंट पळणार.
सीझनला.
मुंबईत पण पळू शकते, घाटावर पण पळू शकते.
ओके, काय सर
दहा मैदान आम्ही रिटर्न आलेलो आहे, दहा मैदान.
<laughs> तुम्हाला
म्हणून मी घाटावरनं तर रोजच पा- आम्हाला फोन येतात रोज. आज पण मला तीन चार जणांचे फोन आले होते घाटावरनं.
एक आपला सुंदर होता एदुर्ने गावचा कारगिल ग्रुपचा, कुठून कुठून लोक बोलत होती ही जोडी जुळून यावी आणि शेवटी तुम्ही नियोजन केला आणि ही गाडी अजूनपर्यंत पडली नाही. हम्म
आणि आमचे चांगले दोघांचे संबंध आहेत, त्याच्यामुळे लोक काहीतरी आणला होता मध्ये की यांची शरद होईल, पण आमच्या मनातच नव्हतं ते.
बरोबर.
हा, त्याच्यामुळं आम्ही ते त्याच्यावर मी तर कधीच कोणावर लक्ष देतच नाही. एक सांगतो, माझ्या घरचा मा- सदस्य आहे तो, मी कोणाकडे त्याला सोपवत नाही.
बरोबर.
त्याला घेऊन जाणार, घेऊन येणार.
हम्म.
कारण
मित्रांनो समोरच आहे मुंबईमध्ये बहुचर्चित असलेला आपला पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा स्पीडचा बादशाह वजीर, मुंबई महाराष्ट्र केसरीला जो गुलालाचा मानकरी म्हणजे दोन दोन नंबरचा मानकरी ठरलेला आपला वजीर तुमच्या समोर आहे आणि समोरच आहेत पिंटू शेठ. नमस्कार पिंटू शेठ, बोला ना आजच्या शर्यतीबद्दल.
नमस्कार. आजची शर्यत म्हणजे आजची शर्यत आपल्या बैलाची शर्यत जमली होती. आपले मामा आहेत अं, वरच्या ओल्याचे संतोष शेठ घरात, यांना आपण बैल दिला होता त्यांच्या बाजीरावमध्ये.
हम्म ओके.
तर अं, काही कारणास्तव त्यांची ती जमलेली शर्यत कॅन्सल झाली.
हम्म
तर मामा मला बोलले की मी नाव देतो, तर त्यांनी एक गंडवरती नाव दिला आणि कर्जतचे आपले नारायण डामशे कर्सकोडी त्यांनी आपल्यावर नाव फिरवलं, त्या- त्यांच्यावर नाव फिरवला आणि ती शर्यत झाली पुष्पाबरोबर.
बरोबर. हम्म ओके, म्हणजे आपली एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
मग एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झाली.
कारण का आता बघायला गेलं ना तर आता पुष्पा मस्त एकदम स्पीडला पळतोय आणि आपला पण नंदी आहे आता सध्या बघायला गेलं तर मुंबईमध्ये एकदम टॉपचा स्पीड लागलेला आहे.
हो, टॉपचाच बैल आहे.
दादा आपण घरची गाडी पण खूप वेळा पळवत आहे, मग अशामध्ये आपल्याला म्हणजे आता बघा तुम्ही परत पैरे पण बदलवत असता, मग अशामध्ये एक मनामध्ये असतं की नक्की आज घरची गाडी पळवायची का वेगळा पायरा करायचा, कारण का आता मुंबईमध्ये अड्डे पण आपले कमी राहिले.
हा, म्हणूनच आम्ही एक विचार केला आणि निर्णय घेतला की घरची गाडी आपण कधीतरी एक अ, वेल आपल्याला एक टायमिंग भेटला कधीतरी एक पळू दुसऱ्या राऊंडला.
हम्म
पण कसं माहिती, घरच्या गाडीला आपल्या कोणी जोड होत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला की आपण पायऱ्यामध्येच पळवायचा.
बरोबर. म्हणजे बरेच वेळा पिंटू शेट मी असं बघितलंय की तुम्ही यायचे मैदानामध्ये पाच पाच सहा सहा मैदानात तसंच घरी जायला लागायचं.
दहा मैदान आम्ही रिटर्न आलेलो आहे, दहा मैदान.
<laughs>
म्हणून मी तो निर्णय घेतला की बैला निश्चित रिटर्न नेऊन म्हणजे अड्ड्यात न्यायची, लोकांना दाखवायची, घरी न्यायची, ते बरोबर नाही वाटत.
बरोबर.
त्याच्यामुळे मग कुठेतरी एक निर्णय घेतला की आपण पायऱ्यामध्ये पळवायचा.
हम्म काय बोलताय आज खरं तर तुमच्या दावणीला लक्ष्मी झाले. वजीर म्हटला तर एकदम स्पीडचा बादशाह, त्याला मुंबईमध्ये नाही तर घाटावरने पण तुम्हाला
घाटावरनं तर रोजच पा- आम्हाला फोन येतात रोज. आज पण मला तीन चार जणांचे फोन आले होते घाटावरनं. पण घाटावर पण आपण जाणार आणि आवर्जून जाणार.
हम्म हम्म
फक्त आपली इकडचं मुंबईतला आपलं पा- सीझन संपली की आपण घाटावर एक दोन नाट्य करणारच आहोत.
ओके. तर घाटावरती म्हणजे आता एक आशा लागलेली असते की म्हणजे लोकांना पण कधी येणार वजीर, मग तुम्हाला असे मोठं नामांकित नंदींचे पण अं, पैऱ्यासाठी फोन येत असतील, मग अशा वेळी मनात पण होत असेल की काय करू, जाऊ का नको, पण आपला जो रक्तातला बिनजोडचा केलाय ना तो सोडून जायला कुठेतरी मग.
मला ॲक्च्युली मला बिंजोडचाच खेळ आवडतो, त्याच्यामुळं मी शक्यतो घाटावर जायचा प्रयत्नच करत नाही.
हम्म
पण आता घाटावर जाणार आणि तुम्हाला एक बोलतो, बकासूर आणि वजीरची गाडी हंड्रेड पर्सेंट पळणार
ओके, म्हणजे येणार आहे या सीझनला, या सीझनला.
या सीझनला. मुंबईत पण पळू शकते, घाटावर पण पळू शकते.
ओके, याच्यासाठी तुम्ही कॉल केलेला का तुम्हाला?
नाही, आमचे मामा आहेत ते, आज त्यांचाच बैल आपल्या बैलामध्ये पळाला.
अरे वा, मस्त.
हां,
म्हणजे आजचा पहिला पण त्यांच्याच अं, त्यांचाच होता.
त्यांचाच होता, संतोष शेटघर यांचा बाजीराव होता.
ओके, तर मग अं, दादा आता बघा बकासूर बद्दल बोलायचं तर अं, तो पण एक सप्त हिंद केसरी आणि एक मोठा नंदी, आणि आपला नंदीला पण तसा स्पीड आहे. काय वाटतं घाटावरती कशी पडेल, धुरला करेल का?
दुर्लाच करणार.
<laughs> शंभर टक्के. आज अं, व- अं, वजीरचं सांगायचं झालं तर म्हणजे खूप अं, खूप कमी वय आहे, म्हणजे सहा दाती, अं, सहा दाती आहे ना, सहा दाती आहे, सहा दातीमध्ये एवढा स्पीड आहे आणि मोठ्या मोठ्या नंदींच्या सोबत पैरा.
हां,
आणि आत्ताच आपण बघतोय की महाराष्ट्राला वेळ लागणं म्हणजे वेळ लावतोय. एक आपला सुंदर होता एदुर्ने गावचा कारगिल ग्रुपचा, कुठून कुठून लोक बोलत होती ही जोडी जुलून यावी, आणि शेवटी तुम्ही नियोजन केला आणि ही गाडी अजूनपर्यंत पडली नाही.
नाही पडली. आणि आज ती गाडी पळणार होती, पण काही कारणास्तव आमचं थोडंसं हे झालं, मी इकडे बैल दिला आणि त्याने तिकडे बैल दिला, त्याच्यामुळे ती नाही पळाली.
हम्म. हम्म.
पण नेक्स्ट अड्ड्यामध्ये पळेल.
ओके, अं, सुंदरचं सांगायचं झालं तर तीन फेऱ्याला पण मस्त पळतो आणि आपल्याकडे पण मस्त पळतो.
सुंदर एक सुंदर एक
म्हणजे एक ही दोन नामांकित अं, नंदी होते की ज्यांना म्हणजे लोकांना असं वाटत होतं की एकत्र यावे, आणि फायनली ती एकत्र आली. अं, आणि म्हणजे एक स्पीड म्हणजे असा लागला ना गाडीला की मरूच शकत नाही ती गाडी आता सध्या मुंबईमध्ये.
तर सुंदर एक एकदम हाय स्पीडचा बैल आहे आणि वजीर पण हाय स्पीडचा बैल आहे.
बरोबर.
आणि संतोष शेठ आपले मित्र आहेत आणि आमचे चांगले दोघांचे संबंध आहेत, त्याच्यामुळे लोक काहीतरी आणला होता मध्ये की यांची शरद होईल, पण आमच्या मनातच नव्हतं ते.
हम्म. बरोबर.
हां, त्याच्यामुळं आम्ही ते त्याच्यावर मी तर कधीच कोणावर लक्ष देतच नाही.
हम्म.
लोक काय पण विकायला आणतात, पण मी काय कधीच कोणाला हे बोललो नाही किंवा असं केलं नाही.
बरोबर.
आम्ही ती एक पब्लिक डिमांड म्हणून ती गाडी पळवली आणि ती एक नंबर पळाली.
शंभर टक्के. एक नंबर. म्हणजे अजून येणाऱ्या कालामध्ये पण आपल्याला बिनजोडमध्ये ती गाडी बघायला भेटेल.
दिसणार दिसणार.
तर अं, दादा बरेच वेळा असं होतं की म्हणजे तुमचं नाव दिल्याच्या नंतर अं, बरीचशी गाड्या फिरवत नाही, मग अशा वेळी एक बैल लिपवायचं म्हणजे खास कारण काय असतं?
मग आपला बैल आपण शक्यतो सांगतच नाही कोणाला. आज आज पण आपला बैल माहीत नव्हता कोणालाच, कारण आपला बैल असल्यानंतर नाही कोणी केलं असं आहे.
हम्म. बरोबर. अं, दादा आज अं, तुम्हाला ना अं, खूप कमी वेळामध्ये एवढं म्हणजे अं, प्रसिद्धी आले, तुमच्या नंदीचे मुलं आले, काय कसं आहे घरच्यांचा सपोर्ट? कारण का घरच्यांच्या सपोर्टशिवाय आपला हा खेळच नाहीये.
आम आमची घरचीच माणसं सर्व असतात. आम तू तुला तर माहित आहे, आमच्या लेडीजपासून तर पूर्ण आमची फॅमिलीच असते.
हम्म. बरोबर. <laughs> फॅमिली, बरोबर.
आणि शर्यतीमध्ये बाबा आमची काकाची मुलं सर्व आणि आम्ही घरचीच माणसं असतो. आमच्याकडे बाहेरची आणि आपली सुकापूरची पोरं आहेत ती असतात.
बरोबर दादा. हा.
बरोबर. आज तुम्ही ना संपूर्ण म्हणजे आपली फॅमिली, काकाची मुलं बोला किंवा घरची मंडळी सगळी मिळून नियोजन करता आणि एकदम मला तर वाटतं ना तुम्ही सुरुवात खालपासून केलेली, असं नाही की बैल पलतं म्हणून अं, लगेच मोठ्या मोठ्या गाड्या.
नियोजन करतो.
आ- आता मागे आपण बघितलं दोन नंबरची शर्ती करत होतो, नंतर तुम्ही एक नंबरला आलाय आणि आता तुम्हाला एवढी प्रसिद्धी मिळाली ना की खरंच अं, आता तुमच्या दा- दावणीला रायफल आलाय. कसं काय कारकीर्द काय रायफलची आपल्या?
रायफलची कारकीर्द वजीरचा वजीरच्या पावलावर पाय ठेवून चाललाय तो.
नक्कीच अं, तुम्हाला खूप अपेक्षा असतील रायफल करणं. अं, कुठनं खरेदी केलेली आपण रायफलची?
तो आपण महेश ताडाली यांच्याकडनं घेतलेला आहे.
हा, भिवंडीवरनं का?
हा, भिवंडीवरनं.
ओके. मग अं, आता बघा अं, थोडेसे दिवस राहिलेत बिनजोडला, अं, बिनजोडचे म्हणजे आता पावसाला पावसाला पण लागेल. मग अशामध्ये आपण अं, नंदीचा अं, गेल्या वर्षी तर मला वाटतं आपल्याकडेच असेल, या वर्षी क- कसं काय नियोजन?
या वर्षी पण आपल्या घरीच राहणार.
घरीच राहणार.
जरी पण घाटावर जायचं झाला तरी आपण घर स्वतः घेऊन जाणार.
दादा कसं असतं माहिती आहे का, आपलं ना त्यांच्याशी एक नातं, आपण आता तुम्ही एकदम त्याच्या जवळ जात असाल, तुम्हाला मुलाप्रमाणे आपल्या भावाप्रमाणे आनंदी वाटत असेल. मग शंभर टक्के
आमच्या घरचा सदस्यच आहे. आणि माझ्या छोट्या छोट्या मुली आहेत ना, त्यांना बैल नसला ना घरामध्ये तर त्यांना ते जमतच नाही. आता गेले गेले ते बोलणार पहिले,
बरोबर बरोबर. दादा अ, शंभर टक्के <laughs> शंभर टक्के.
तर त्यांना लळा लागलेला आहे वजीरचा. वजीर हा आमच्या घरातला सदस्य आहे.
म्हणजे मित्रांनो बघा, याप्रमाणे आपण आपल्या म्हणजे पोटच्या प्र- पोराला कसं आपण अं, जपतो त्याचप्रमाणे आपण या नंदीला जोपासतो. आणि खरं सांगावं तर अं, वहिनी जरी झाल्या किंवा दीदी जरी झाली ना, अं, जीविका झाली, सगळी जण खूप प्रेम करतात या नंदीवरती. कारण का मी स्वतः घरी जाऊन बघितले दादांच्या अप्रतिम अं, नातं जुळून आलेलं त्यांचं. दादा अं, कसं काय असणार आहे म्हणजे आता बघा थोडे दिवसानंतर अं, पाऊस येतोय, मग घाटावरती जायचं झालं तर मग अपडाऊन कराल तुम्ही का मग नंदी ठेवाल तिकडं?
नाही, आपण अपडाऊन करणार. आपला बैल मा मी तुम्हाला एक सांगतो, माझ्या घरचा सदस्य आहे तो, मी कोणाकडे त्याला सोपवत नाही.
बरोबर.
त्याला घेऊन जाणार, घेऊन येणार.
हम्म
कारण का मी अजूनपर्यंत तरी त्याला बाहेर कुठे दिलेला नाही.
हम्म. दादा होईल का हो तुमच्याने प- आणखी एक वजीर तयार?
होणार, रायफल आहेच आपला.
शंभर टक्के. ओके.
हा
रायफल पण अं, वजीरच्या पावलावर पाऊल ठेवून आहे.
हा.
दादा अं, बरेचसे म्हणजे लोक म्हणजे खरेदी नाही करत, कारण का कुठेतरी थोडंफार दुर्लक्ष लागतं. आपला एक नंबर मध्ये बैल असले, तुम्ही एक नंबरच्या पण शर्ती करता, दोन नंबरच्या पण शर्ती करता.
आणि तीन नंबरच्या पण करतो. माझ्याकडे झलक म्हणून वासरू आहे, आज त्याची पण गाडी जमत नाही, तो पण खूप चांगला पळतोय.
हा वा,
त्याची पण त्या दिवशी बोनवली अड्ड्यामध्ये गाडी झाली नाही, तर त्याला पण रिटर्न यावा लागतो, म्हणून त्याला आणतच नाही सध्या.
असं असं.
तर पुढच्या वर्षी तो पण दोन नंबर तीन एक नंबरमध्ये पण पळणार.
ओके ओके. मग आपल्याला अं, घरची गाडी म्हणजे रायफल, जसं तुम्ही बोलता अं, रायफल वजीरच्या नंतर नाव करेल, मग रायफल आणि वजीर सोबत दिसतील का?
आत्ताच दिसतील तुम्हाला या सीझनमध्ये एकदा तरी गाडी पळणार. कारण का आपला शार्दूल आजारी पडल्या कारणाने मी आज रायफल आणि वजीरची गाडी पळवणारच आहे.
ओके, घरची गाडी. ओके. हम्म. मग दादा शार्दूलचा नक्की विषय काय?
शार्दूल बिमार आहे, त्याच्यामुळे त्याला थोडासा स्टॉप ठेवलेला आहे आपण.
हम्म ओके, म्हणजे थोडा वेळ आरामात.
आता ही सीझन तरी त्याला आपण पळवणार नाहीये.
बरोबर. मग अशाने आपल्याला रायफल, रायफलचं वय काय आहे सध्या?
रायफल आता दोन दाती आहे.
ओके, म्हणजे आता दुसरा आहे आणि दुसऱ्यामध्ये पण त्याचा स्पीड चांगला आहे.
हो,
काय बोलताय, व- जर फेरे काढून समजा आपल्या वजीर सोबत पलवला येईल का त्या लेवलला?
वजीरान तो एकदम जबरदस्त गाडी पळते. हा हा पेढा काढलेला
हा, फेरे काढलेले आहेत आपण, म्हणजे नक्कीच आपल्याला या सीझन मध्येच बघायला भेटेल.
बघायला भेटेल आणि घरची गाडीच पळेल आणि घरच्या गाडीवरच नाव फिरेल कोणाच्या तरी.
ओके ओके <laughs> नक्कीच, कारण का पिंटू शेठ पाटील बोललं तर कायम बिनजोडला बघायला भेटतं. मित्रांनो, मी जेव्हा जेव्हा सकाळी येतो ना, सकाळ सकाळी पिंटू शेठ येतो आणि सकाळीच नाव देतो. तो सकाळपासून संध्याकाळची सहा वाजेपर्यंत नाव पुकारतात आणि एक पण जोड होत नाही. कसं वाटतं तेव्हा की एवढं?
नाही, कसं असतं माहिती आहे का, आपण घरून येतो, आपण शर्यत करायला येतो, भले ते हार हो नाही जीत, मी हारलो तरी मी कधीच हे दुःखी होत नाही, जिंकलो तरी आनंद व्यक्त व्यक्त करत नाही.
हा, जीत भाऊ, बरोबर, नाराज नाही, बरोबर
तुम्ही कधी पण सांगावा, पण मला ते कधीच आवडत नाही आनंद व्यक्त करणं. बैल आहेत ती, हा ते नंदी आहेत, ते त्यांच्या हिशोबाने काम करतील, त्यांच्या हिशोबाने पळतील.
बरोबर
ते कोणी काय बोलतात कोणी काय बोलतात त्याला मी मला तर अजिबात आवडतच नाही ते.
बरोबर. दादा
अरे बैल आहेत ती, बैलांचं काम बैल करतील.
दादा आता कुठेतरी आपल्या बैलगाडा क्षेत्राला चांगले दिवस येत चालले, काय वाटतं आपण कशा शर्यती कराव्या?
आपण सर्वांनी प्रेमाने शर्ती कराव्या आणि एकमेकांशी शर्ती करून आपुलकीने राहावं.
हम्म
बस भांडणं वगैरे कोणी करू नये. मला तर एक एक संदेश द्यायचा आहे की भांडणं कोणी करू नये, कारण का हा आपला नाद आहे, छंद हा जोपासला पाहिजे, शेतकऱ्याचा नाद आहे.
प्रामाणिक, बरोबर दादा. आपलं बिनजोड ना तुम्हाला बघायला गेलं ना तर पन्नास टक्के लोकांना विजय भेटते याच्यान. तर मग घाटावरती आता बरेचसे नंदी जातील, आपल्याकडचे पण छोटे मोठे जातील, पण प्रत्येकाला गटपास होत नाही. तर मग अशाने आपल्याला बिनजोड मध्येच कुठेतरी आनंद व्यक्त करायला भेटतं. कोण पाच हजाराची शर्ती करतं, कोण हजार रुपयाच्या करतं, म्हणजे याच्याने पण आनंद आहे
बिनजोड सारखा आनंद कशातच नाही.
शंभर टक्के. अं, दादा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. नक्कीच वजीर आहे ना आपला, असाच नाव करीत राहील. शार्दूल वजीरची जोडी तशी त्यांच्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपला रायफल आणि आणखी एक वास वासरू झलक, झलक पण तुमचं नाव असंच वरती करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
झलक,
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आमच्याशी बोलत राहा.
धन्यवाद तुझं पण.
आणि दादा, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक पुन्हा एकदा मुंबई महाराष्ट्र केसरी झाली तशीच एक स्पर्धा बघायला भेटणार आहे, काय वाटतं?
जाणार ना तिला पण आपण
तिकडे पण जाणार. ओके, आणि बकासूर सोबत पण पैरा शंभर टक्के होणार.
हो करू करू.
धन्यवाद दादा.